आणि आता बातमी Malhar Certificate संदर्भातली. Malhar Certificate नावाच्या योजनेमुळे वादंग. जेजुरी संस्थानच्या विश्वस्तांचं नितेश राणेंना पत्र. जेजुरी संस्थानकडून Malhar Certificate निर्णयाचं स्वागत. मंत्री नितेश राणे यांनी मांस विक्री संदर्भामध्ये Malhar Certificate या केलेल्या घोषणेमुळे नवीन वादाला तोंड फुटलंय. जेजुरीच्या देव देवस्थानच्या एका विश्वस्तानं मल्हार नावाला विरोध केलाय. मात्र संस्थानचे प्रमुख विश्वस्त आणि सहापैकी पाच विश्वस्तांनी मंत्री नितेश राणे यांनी केलेल्या Malhar Certificate घोषणेला पाठिंबा दर्शवत नितेश राणे यांची भेट घेऊन त्यांचं स्वागत केलं. त्यामुळे Malhar Certificate योजनेमुळे वादंग निर्माण झाला होता. याबाबत जेजुरी देवस्थान प्रमुख विश्वस्त अभिजित देवकाते.
जेजुरी देवस्थानचे विश्वस्त प्रमुख विश्वस्त अभिजित देवकाते आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, काका, खऱ्या अर्थाने नितेश राणे यांनी घोषणा केलेली आहे की मटन अ, मल्हार मटन सर्टिफिकेट द्यायची घोषणा केली आहे. यामुळे कुठंतरी वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. तुमच्या विश्वस्तामध्ये देखील वाद असल्याचं पाहायला मिळतंय, काय सांगा?
प्रथम सर्वांना जय मल्हार. खरं तर आमच्या विश्वस्त मंडळामध्ये कुठल्याही प्रकारचा कसलाही वादविवाद नाहीये. आमच्यातले एक विश्वस्त आहे, म्हणजे आम्ही सात विश्वस्तांपैकी आमच्यातले एक विश्वस्त आहेत, त्यांनी ह्या योजनेला समर्थन दिलेलं आहे. पण मल्हार म्हणून जे नाव वापरले आहे त्या नावाला फक्त त्यांनी आक्षेप नोंदवला होता आणि त्यांनी नितेश राणे साहेब, नितेश राणे साहेबांची भेटही घेतलेली आहे. खरं तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय नितेश राणे साहेबांनी Malhar Certificate योजना अंमलात आणली. ह्या योजनेच्या माध्यमातून आपल्या हिंदू समाजामध्ये, म्हणजे खास करून हिंदू समाजातील खाटीक समाजामध्ये जे मटण व्यवसाय करते, हा एकमेव समाज असा आहे की जो हिंदू समाजामध्ये मटण विक्रेता समाज आहे. तर ह्या समाजाला कुठेतरी व्यासपीठ मिळावं आणि अधिकृत त्यांच्याकडून मटण खरेदी केली जावी ह्या अनुषंगाने नितेश राणे साहेबांनी Malhar Certificate योजना लागू केली आहे. कारण ज्यांच्याकडे सर्टिफिकेट असेल त्यांच्याकडून मटण खरेदी करा असं त्यांनी ह्या योजनेचा उद्देश आहे.
अ, खऱ्या अर्थाने विश्वस्तांनी जो अ, विरोध केलेला आहे, कुठं तर जाणीवपूर्वक हा विरोध केला आहे असं वाटतंय का?
आता कसं तसं बघायला गेलं तर प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वतंत्र आहे, त्या विश्वस्तांचं त्यांचं व्यक्तिगत मत आहे, पण ते मत श्री मार्तंड देव संस्थांचं मत नव्हतं, ते मत त्यांचं व्यक्तिगत मत होतं. आणि असाच प्रसार माध्यमातून कुठेतरी अशी एक निगेटिव्ह नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होता की श्री मार्तंड देव संस्थांचा ह्या योजनेला आणि या नावाला विरोध आहे. म्हणून आम्ही सर्व विश्वस्त मंडळींनी आम्ही एकत्रित फोनद्वारे, कॉन्फरन्स कॉलद्वारे चर्चा केली, साधकबाधक चर्चा केली आणि त्यामध्ये बहुमताने आम्ही असा निर्णय घेतला की आदरणीय नितेश राणे साहेबांनी जो काही निर्णय घेतलेला आहे, जे काही Malhar Certificate योजना ते योजनेचं वेबसाईट त्यांनी जे लॉन्चिंग केलेलं आहे त्यासाठी पूर्ण देव संस्थांच्या वतीने त्यांच्या कार्याला आमचं समर्थन राहील.
नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.